वैजापूर अभिजात मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शैलेश खैरमोडे, सचिव अशोक बोराडे तर कार्याध्यक्षपदी किरण राजपूत यांची निवड. वैजापूर अभिजात मराठी पत्रकार संघाच्या दर्पण दिनी झालेल्या बैठकीत अध्यक्षपदी MCN न्यूजचे तालुका प्रतिनिधी शैलेश खैरमोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी अशोक बोराडे तर कार्याध्यक्षपदी किरण राजपूत यांची निवड करण्यात आली. दर्पण दिनानिमित्त वैजापूर नगर परिषदेच्या फुले शाहू आंबेडकर सभागृहात झालेल्या बैठकीत अभिजात मराठी पत्रकार संघाची निवड करण्यात आली. सुरुवातीला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार धोंडीराम सिंह राजपूत, दामोदर परीख आणि समीर लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या 2025-26 साठीच्या कार्यकारिणीची निवड शहरी ग्रामीण अशा दोन्ही भागातील पत्रकारांना समाविष्ट करण्यात येऊन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. यात शैलेश खैरमोडे अध्यक्ष, अशोक बोराडे सचिव, संजय पगारे सहसचिव, किरण राजपूत कार्याध्यक्ष, कमलाकर रासने, विजय त्रिभुवन, रियाजुद्दीन शेख उपाध्यक्ष, विलास मस्के कोषाध्यक्ष, विशाल त्रिभुवन प्रसिद्धी प्रमुख, जीवन पठारे जिल्हा प्रतिनिधी, सल्लागार सदस्य प्रशांत त्रिभुवन, सुनील त्रिभुवन, दीपक थोरे, समीर लोंढे, मकरंद कुलकर्णी, किशोर साळुंके, काकासाहेब लवाळे सल्लागार सदस्य, शांताराम मगर, गोरख पवार, काकासाहेब पडवळ, गोरख धामणे, ज्योती हांगे, भारती कदम आदींची उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित कार्यकारिणीचा जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश राजपूत, मर्चंट बँकेचे माजी चेअरमॅन विशाल संचेती, डॉक्टर हेडगेवार, नागरी पतसंस्थेचे चेअरमन प्रशांत कंगले, डॉक्टर जे. के. जाधव, गौरव दोंडे, अमेर अली, पारस घाटे, सचिन वाणी, श्रीकांत साळुके, कपिल खैरे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव पडवळ यांनी सत्कार केला आहे.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.